स्वच्छ इंद्रायणी, स्वच्छ इंद्रायणी, भारत माता की जय. स्वच्छ इंद्रायणी, सुंदर इंद्रायणी.
भारत माता की
जय. स्वच्छ इंद्रायणी, सुंदर इंद्रायणी, स्वच्छ इंद्रायणी, सुंदर इंद्रायणी, भारत माता की जय. शरद पवारांच्या वाढदिवसानिमित्त राजमाता जिजाऊ कॉलेज आणि ज्ञानभक्ती ज्युनियर कॉलेज यांच्या आम्ही सगळ्या विद्यार्थ्यांनी इंद्रायणी नदी स्वच्छ करायचा निर्णय घेतला आणि आम्ही ना ही नदी स्वच्छ केली व परिसर स्वच्छ केला. आम्हाला असं वाटतं की जसं आज आम्ही ही नदी स्वच्छ केली तशी तुम्ही ही नदी स्वच्छ ठेवावी आणि ना हा परिसर स्वच्छ ठेवावा. आता आम्ही निर्णय घेतोय आणि तुम्ही हे पुढे घ्या, ढकलत जा आणि दरवर्षी ही इंद्रायणी नदी स्वच्छ ठेवावी.
त्यांच्या वाढदिवस निमित्ताने आम्ही आज नदी काठ व सर्व आळंदीचा परिसर आम्ही आज स्वच्छ केलेला आहे. तर आम्हाला असं वाटतं की जसं आज आम्ही स्वच्छ केलेलं आहे तसंच लोकांनी पण स्वच्छ करूनच ठेवावे आणि स्वच्छ ठेवावे.
आणि महाराष्ट्राचं भूषण माजी कृषी मंत्री, केंद्रीय कृषी मंत्री आदरणीय शरदचंद्र पवार साहेब यांच्या वाढदिवसानिमित्त मी राजमाता जिजाऊ शिक्षण प्रसारण मंडळाचं ज्ञानभक्ती संकुलन तर्फे हार्दिक शुभेच्छा देतो. मित्रांनो, आमच्या महाविद्यालयाच्या वतीने संस्थेचे सेक्रेटरी सचिव आदरणीय सुधीर मुंगसे साहेब यांच्या संकल्पनेतून या ठिकाणी की इंद्रायणी नदी स्वच्छ करण्याचा संकल्प त्यांनी या ठिकाणी केलेला आहे. मित्रांनो, आपण बघतो की ज्या परिसरामध्ये माऊलीचं स्नान आहे, जिथं माऊलीने समाधी घेतली की सर्वसामान्यांचा उद्धार करण्यासाठी की माऊलीने या आळंदी ठिकाणी समाधी घेतली आणि या आळंदी परिसरामध्ये असणारी जी इंद्रायणी नदी आहे, या इंद्रायणी नदीचा आपण जर परिस्थिती जर पाहिली, अस्वच्छ प्रमाण मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी आपल्याला दिसतंय. महाराष्ट्राच्या असणाऱ्या कानकोपऱ्यामधून येणारा भाविक या ठिकाणी येतो, माऊलीवरती त्यांची असणारी श्रद्धा असते आणि या ठिकाणी तो स्नान करून ही श्रद्धा पूर्ण करण्याचा प्रयत्न करत असतो. मित्रांनो, आपण पाहिलंय की या ठिकाणी जवळच असणारं जे केळगाव म्हणून जे आहे, या ठिकाणी आमच्या संस्थेचे सचिव आदरणीय की मुंगसे साहेब यांनी बघितलं की पूर्वी या नदीचं पात्र असताना की स्वच्छ अशा संदर्भातील असणारी ही नदी होती. या ठिकाणी उंजळीमधून पाणी प्यावं असं स्वच्छ पाणी या ठिकाणी होतं. परंतु आज परिस्थिती पाहिली, प्रदूषण एवढं वाढलं आणि त्या प्रदूषणामध्ये तुम्ही आम्ही सर्वजण या ठिकाणी की अजूनही भर टाकण्याचा प्रयत्न करतोय. आणि म्हणून ही जे प्रदूषण हटावं हा की आमच्या सचिवांचा आदरणीय मुंगसे साहेबांचा हा हेतू आहे आणि त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या ठिकाणी प्रत्येक वर्षी ही इंद्रायणी नदी स्वच्छ करण्याची प्रयत्न करत असतो. आम्ही जरी आज ही नदी स्वच्छ केलेली असेल, माझ्या येथील ग्रामस्थांना एक विनंती आहे की आपण वर्षाच्या वर्षाला स्वच्छ नदी साफ करण्याऐवजी आपण ज्या वेळेस आपण या ठिकाणी येतो, आपण एक समाजाचं देणं लागतो, हा दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून आपणही त्यामध्ये हातभार लावा आणि स्वच्छ इंद्रायणी नदी स्वच्छ साफ करण्याचा प्रयत्न करावा. धन्यवाद.